1 डिसेंबर हा दिवस संपूर्ण जगभर एड्स निर्मूलन दिन म्हणून राबवला जातो. माध्यमांच्या जनजागृतीमुळे या रोगाला काही प्रमाणात अटकाव झाला आहे हे नाकारून चालणार नाही. HIV संसर्गित व्यक्तींनी सामान्यरित्या जगावे यासाठी शासन स्तरावर अनेक विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. या उपक्रमांची परिणिती म्हणजे 2007 साली कोल्हापूर जिल्ह्याचा एड्सच्या बाबतीत कधीकाळी 11% असणारा दर आज केवळ 0.4 इतक्या कमी टक्क्यांवर येऊन थांबला आहे. हे आरोग्य व्यवस्थेच्या सामूहिक प्रयत्नांचे यश मानायला हवे. ही आकडेवारी 0 टक्क्यांवर आणण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. कोल्हापूर जिल्हा एड्स नियंत्रण विभागाच्या अंतर्गत जिल्ह्यांमध्ये 21 ICTC केंद्रे, 6 ART केंद्रे, सुरक्षा क्लिनिक विभाग कार्यरत आहेत. तसेच जिल्ह्यातील मेडिकल कॉलेज, उपजिल्हा व ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी एकात्मिक समुपदेशन व चाचणी केंद्रे कार्यान्वित आहेत. या ठिकाणी मोफत समुपदेशन व चाचणी केली जाते. त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य आणि उपकेंद्रे तसेच काही खाजगी प्रयोगशाळांमध्ये मोफत HIV चाचणी केली जाते. जिल्ह्यात एड्स विभागातर्फे माहिती शिक्षण व संवाद हा उपक्रम राबविण्यात आला. 12 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिन ते 31 ऑक्टोबर या कालावधीत इंटेन्सिफाईड IEC हा उपक्रम या विभागामार्फत राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत एकूण 130 गावे, 70 महाविद्यालय व 384 शाळांमधून ग्रामस्थ व विद्यार्थ्यांना संबोधित करण्यात आले. कोल्हापूर जिल्हा एड्स सद्यस्थिती, पालकांपासून बालकास होणारा HIV संसर्ग प्रतिबंध कार्यक्रम अंमलबजावणीबाबत एक दृष्टिक्षेप. ऑक्टोबर अखेर सुमारे 40,701 इतक्या गरोदर स्त्रियांची HIV तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये केवळ 55 गरोदर माता या HIV संसर्गित असलेल्या आढळून आल्या. त्यापैकी पूर्वीच्याच 44 माता होत्या, म्हणजे केवळ 11 माता पॉझिटिव्ह असल्याचं निदर्शनास आले. गतवर्षी तसेच यंदा पॉझिटिव्ह महिलेच्या पोटी जन्मलेल्या 1.5 वर्ष पूर्ण झालेल्या 113 मुलांची ऑक्टोबर अखेर अंतिम तपासणी केली असता ही सर्वच्या सर्व निरोगी आल्याचं आढळून आलं. ही अत्यंत समाधानकारक बाब आहे. सन 2025मध्ये आरोग्य विभागामार्फत 79,985 इतक्या सामान्य रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये केवळ 305 रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आले. सद्यस्थितीत यातील 302 रुग्ण ART औषधोपचारांवर आले आहेत. जिल्ह्यातील लोकसंख्येचा आणि सीमावर्ती भागाचा विचार करता हे प्रमाण केवळ 0.4 इतके अल्प झाले आहे. तथापि हे प्रमाण शून्य आणण्यासाठी जिल्हा आरोग्य विभाग कार्यरत आहे. त्यांच्या या HIV मोहिमेला गरज आहे ती जागरूकतेची, सकारात्मकतेची आणि सामाजिक विषमता दूर करण्याच्या मानवतावादी विचारांची.